पाकिस्तानच्या थोबाडीत मारणारी निवडणूक, जम्मू काश्मीरच्या निकालावर देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया. जम्मू काश्मीर आणि हरियाणा विधानसभा निवडणुकीचे निकाल आज समोर येत आहेत. हरियाणात भाजपला ऐतिहासिक विजय मिळताना दिसत आहे, तर जम्मू काश्मीरमध्ये भाजप सत्तेवर येणार नाही अशी सध्याची आकडेवारी सांगत आहे. निवडणूक निकालाच्या कलानुसार जम्मू काश्मीर इंडिया आघाडीचं सरकार स्थापन होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जम्मू काश्मीरच्या निकालावर प्रतिक्रिया दिली आहे. जम्मू काश्मीरमध्ये जेवढ्या जागांवर भाजप जिंकत आहे ती देखील ऐतिहासिक जीत असल्याचा दावा भाजपने केला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे. मी केवळ हरियाणाचं बोलणार नाही. मला कुणीतरी विचारलं की जम्मू काश्मीरमध्ये कुठला पक्ष जिंकला, मी म्हटलं जम्मू काश्मीरमध्ये कुठला पक्ष जिंकला हे महत्त्वाचं नाही, तर जम्मू काश्मीरमध्ये भारताची लोकशाही जिंकली आणि भारत जिंकला. कारण जे लोक म्हणत होते की कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर खून की नदिया बहेगी, त्यांनी येऊन बहा बघावं. जम्मू काश्मीरमध्ये आम्ही निवडणुका घेतल्या. जगभरातील मोठ्या देशांचे काउन्सिल जनरल निरीक्षक तेथे आले. त्यांनी देखील सांगितलं की एवढ्या प्रामाणिक निवडणुका आम्ही कधी बघितल्या नाहीत, तरी तशी निवडणूक आपण घेऊन दाखवली, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे.
तीनशे सत्तर कलम हे भारतीय जनता पक्षाने स्वतःच्या फायद्याकरता रद्द केलेलं नाही, भारताच्या फायद्याकरता रद्द केलेलं आहे. एकसंघ भारत निर्माण केलेला आहे. आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुकीमुळे एक गोष्ट सिद्ध झालेली आहे की लोकशाही आमच्या देशामध्ये किती मजबूत आहे. जगाच्या पाठीवर जगातले सगळे लोक, निरीक्षक, वेगवेगळ्या देशाचे प्रतिनिधी आम्ही बोलवले होते आणि सांगितलं होतं, पाकिस्तान जो प्रचार करतो की आम्ही मिलिटरीच्या भरोशावर काश्मीर आमच्याकडे ठेवलेला आहे, तो कसा खोटा आहे आणि कशी लोकशाही प्रक्रिया तिथे नांदली जाते ते आज आम्ही दाखवून दिलं. त्या ठिकाणी इलेक्शनही घेतलं, प्रचंड मतदानही झालं आणि शांतपणे पूर्ण प्रक्रिया त्या ठिकाणची पूर्ण झालेली आहे. मला असं वाटतं, एक भाजपचा नेता म्हणून, कार्यकर्ता म्हणून मला या गोष्टीचा अभिमान आहे की जो निर्णय आम्ही घेतला त्या निर्णयानंतर जे लोक म्हणायचे खून की नदिया बहेगी, खून की नदिया तर सोडाच, पण त्या ठिकाणी लोकशाही, लोकनियुक्त सरकार हे या ठिकाणी सत्तेवर येणार आहेत आणि आतापर्यंतचा भाजपचा परफॉर्मन्स हा अतिशय चांगला आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.